ऑनलाईन आर्थिक फसवणुकीतील 4,49,252 फिर्यादीस परत, धाराशिव सायबर पोलिसांची कामगिरी. सायबर पोलीस ठाणे, तक्रारदार नामे सुलतान अझहर पटेल, वय वर्ष 26, राहणार धाराशिव यांना दिनांक 25/10/2024 रोजी त्यांच्या मोबाईलवर अनोळखी इसमाने फोन करून तो ICICI या बँकेतून बोलत असल्याचं सांगून तक्रारदार यांचे क्रेडिट कार्ड ॲक्टिवेट करण्यासाठी मोबाईलवर OTP येईल असं सांगून तक्रारदार यांच्याकडून 3 वेळा OTP घेतला आणि यावेळी तक्रारदार यांच्या क्रेडिट कार्डवर अनुक्रमे 96,092, 88,290 आणि 2,64,870 असे 3 ट्रान्झॅक्शन झाल्याचे मेसेज आले. सदरवेळी तक्रारदार यांनी सदर इसमास पैसे कट झाल्याबाबत विचारणा केली. त्याने याबाबतीत उडवाउडवीची उत्तरे दिली आणि म्हणून तक्रारदार यांना संशय आल्याने ते तात्काळ सायबर पोलीस ठाणे, धाराशिव येथे आले. सदरवेळी सायबर पोलिसांनी तात्काळ तक्रारदार यांची ऑनलाईन तक्रार नोंदवून तांत्रिक विश्लेषण केलं असता तक्रारदार यांच्या क्रेडिट कार्डद्वारे ॲमेझॉनवर खरेदी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर तात्काळ ॲमेझॉन कंपनीला ईमेल करून नोडल अधिकारी यांच्याशी संपर्क करून यातील तक्रारदाराच्या क्रेडिट कार्डवर केलेल्या खरेदीची ऑर्डर रद्द करून तक्रारदार यांची गेलेली संपूर्ण रक्कम 4,49,252 परत करण्यात सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश कासोळे, पोलीस हवालदार हालसे नाईकवाडी, महिला पोलीस नाईक पौळ, पोलीस अंमलदार जाधवर, पोहसले, मोरे, भोसले, तिळगुळे, कदम, काझी, सूर्यवंशी, महिला पोलीस अंमलदार खांडेकर, शेख यांच्या पथकाने केली आहे.
सायबर पोलीसांना यश आलं आहे.
सायबर पोलीस ठाण्याच्या वतीनं सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कोणत्याही अनोळखी मोबाईल क्रमांकावरून मेसेज आल्याची लिंक किंवा फोन QR code आल्यास खात्री केल्याशिवाय आपल्या बँक खात्याशी संबंधित कोणतीही माहिती अथवा OTP फोनद्वारे देऊ नये किंवा लिंकवर क्लिक QR code scan करू नये. तसेच सायबर गुन्हा घडल्यास नागरिकांनी तात्काळ हेल्पलाईन क्रमांक 1930वर कॉल करून सायबर गुन्ह्याची माहिती द्यावी किंवा www.cybercrime.gov.in या ऑनलाईन पोर्टलवर तक्रार नोंदवावी किंवा सायबर पोलीस ठाणे, धाराशिव येथे तात्काळ संपर्क करावा. Bureau report, Maharashtra Raftaar news.